महाराष्ट्रात नुकतीच पंढरपूरची वारी पार पडली. या वारीत राज्यातील विविध ठिकाणांहून लाखोंच्या संख्येने वारकरी पायी चालत विठुरायाच्या दर्शनासाठी पंढरपुरात पोहोचले. एक प्रकारची धार्मिक पदयात्राच म्हणा. अशीच एक मोठी पदयात्रा उत्तर प्रदेशात सुरू होतीये. ती यात्रा म्हणजे kawad yatra. यूपीमध्ये 22 जुलैपासून kawad yatra सुरू होतीये. 22 जुलैपासून सुरू होणारी ही यात्रा 19 ऑगस्ट पर्यंत चालणार आहे. याचं वैशिष्ट्य काय, तर पदयात्रा करत कावड खांद्यावर वाहून नेण्याची इथं प्रथा आहे. पवित्र स्थळांवरच्या नद्यांतील जल कावडीने आणून ते ठराविक मंदिरातील भगवान महादेवाला अभिषेक केला जातो. भाविक पवित्र गंगाजल घेण्यासाठी हरिद्वारला येतात. तिथून ते इच्छित शिव मंदिरात जाऊन भगवान शंकराला अभिषेक घालतात. त्यानंतर ही यात्रा सुफळ संपूर्ण होते असं मानलं जातं. या महिन्यात उत्तर प्रदेश, उत्तराखंड व बिहारच्या अनेक भागात खांद्यावर अशा कावडी घेऊन जाणाऱ्यांची गर्दी बघायला मिळते. झारखंड येथील वैद्यनाथ मंदिरातही हजारो कावडधारी भगवान शंकराच्या जलाभिषेकासाठी येतात. महाराष्ट्रातील परळी वैजनाथ मंदिरातही कावड यात्रेकरूंची गर्दी पाहायला मिळते. अशा कावड यात्रेने श्रावण महिन्याची सुरुवात केली जाते. उत्तर प्रदेशात या कावड यात्रेची जोरदार तयारी सुरू आहे, पण यासोबतच योगी सरकारचा एक निर्णय वादग्रस्त ठरतोय. 15 जुलै रोजी योगी सरकारने कावड यात्रेच्या सर्व मार्गांवरील प्रत्येक दुकानावर, गाड्यांवर मालकाच्या नावाची पाटी लावण्याचे आदेश दिले आहेत. हा निर्णय केवळ मुस्लिम दुकानांची ओळख पटावी यासाठी घेण्यात आल्याचा आरोप विरोधकांनी केलाय. काय सुरू आहे पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय Lagavbatti. सुरुवातीला पाहूयात हा निर्णय नेमका काय आहे. 22 जुलैपासून तिथं कावड यात्रा सुरू होणार आहे. त्या पार्श्वभूमीवर मुजफ्फरनगरचे ACP Abhishek Singh यांनी 2 दिवसांपूर्वी पत्रकार परिषद घेऊन हॉटेल, ढाबे, हातगाड्या, दुकानांचे मालक कोण, काम करणारे कोण यांच्या नावांच्या पाट्या लावण्याचे निर्देश दिलेत. त्यामुळे कावडी यांच्या मनात कोणताही संभ्रम निर्माण होऊ नये, आरोप प्रत्यारोप होऊन कायदा सुव्यवस्थेची समस्या निर्माण होऊ नये म्हणून पोलिसांनी हे निर्देश दिले असल्याचा पोलिसांचा युक्तिवाद आहे. याशिवाय हलाल प्रमाणपत्रासह उत्पादने विकणाऱ्यांवरही कारवाई करण्यात येणार आहे. आता हे तर स्पष्ट आहे की राज्य सरकारने आदेश दिल्याशिवाय एखादा पोलीस अधिकारी अशा प्रकारचे निर्णय घेऊ शकत नाही. कावडी यांना कोणताही त्रास होऊ नये असे निर्देश मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी प्रशासनाला दिलेले आहेत. रस्त्यांची दुरुस्ती, कावडी यांची सुरक्षा, कावड मार्गांची सफाई, कावड मार्गावर ड्रोन निगराणी अशा सूचना मुख्यमंत्र्यांनी दिलेल्या आहेत. कावड यात्रेवर ते स्वतः लक्ष ठेवून आहेत. आपल्या नावांची पाटी लावण्यावर प्रशासनाने जोर दिलाय. तितकाच त्यांनी हलाल प्रमाणपत्राच्या आधारे उत्पादने विकणाऱ्यांवरही कारवाई करण्यात येणार असल्याचं जाहीर केलंय. आता हे हलाल प्रमाणपत्र म्हणजे काय? तर हे हलाल प्रमाणपत्र म्हणजे हमी मानली जाते की संबंधित उत्पादनं मुस्लिमांकडून बनवले गेले आहेत. इस्लाममध्ये हराम मानल्या गेलेल्या कोणत्याही प्राणी किंवा एखाद्या पदार्थाचा त्यात वापर केलेला नसल्याचं प्रमाणपत्र म्हणजे हलाल असं सांगण्यात येतंय. शाकाहारी आणि मांसाहारी उत्पादनांसाठी देखील हलाल प्रमाणपत्र आहे.
जगभरातील अनेक इस्लामिक देशांमध्ये एखाद्या कंपनीला खाद्यपदार्थ विकायचे असल्यास हलाल प्रमाणपत्र लागतं. भारतात हा नियम नाही. मात्र मुस्लिम विक्रेत्यांना भारतातील काही खाजगी कंपन्या हलाल प्रमाणपत्र देत असतात. असा दावा केला जातो की जगभरात हलाल व्यापार अंदाजे 3.5 ट्रिलियन डॉलर्सचा आहे आणि भारताला त्याचा खूप फायदा होतो. पण 2023 मध्ये शैलेंद्र शर्मा नावाच्या भाजप कार्यकर्त्यानं FIR दाखल केलेला की या हलालाद्वारे कोट्यावधी रुपये कमावले जातात आणि हा पैसा दहशतवादी संघटनांना आणि देशविरोधी संघटनांना निधी देण्यासाठी वापरला जाऊ शकतो. शैलेंद्र शर्मा यांच्या तक्रारीवरून योगी सरकारने हलाल उत्पादनांवर बंदी घातली होती. त्यानंतर पुन्हा एकदा यूपी प्रशासनानं कावड यात्रेच्या काळादरम्यान हलाल सर्टिफाईड उत्पादकांच्या विक्रीवर बंदी घातली आहे. ही बंदी असेल किंवा मग दुकानाबाहेर विक्रेत्यांचं नाव लिहिण्याबद्दलचा निर्णय असेल, यावरून देशभरात वाद निर्माण झाला. पण योगी सरकारने हा निर्णय का घेतला असेल? तर बाघरा येथील योग साधना केंद्राचे संस्थापक स्वामी यशवीर आश्रम महाराज यांनी कावड मार्गावर पडणाऱ्या मुस्लिम हॉटेल चालकांना नावे न लिहिल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशारा दिला होता. हिंदू देवी देवतांच्या नावावर मुस्लिमांनी हॉटेल्स उघडल्याचा आरोप त्यांनी केला. यामुळे भाविक गोंधळून जातात. त्यांच्या या मागणीनंतर कावड यात्रेचे पावित्र्य राखण्यासाठी हा निर्णय घेण्यात आल्याचे सरकारचं म्हणणं आहे. पण हेही लक्षात घ्यावं लागेल की हे आदेश फक्त मुस्लिमांना दिलेले नसून सरसकट आदेश आहेत. आदेशात मुस्लिमांचा उल्लेख नाही, पण पोलिसांच्या आदेशानंतर ज्यांना नावे उघड करण्याची इच्छा नाही अशा अनेकांचे कावड मार्गातील ढाबे, हॉटेल्स बंद करण्याची कारवाई केली जाणार आहे. पण असा आदेश काढण्याचे कारण स्पष्ट आहे. मुझफ्फरनगर हा मुस्लिम बहुल एरिया आहे. इथं मुस्लिम समाजातील अनेकांचे हॉटेल्स आणि ढाबे आहेत. पोलीस तपासात अशी 8 हॉटेल्स आढळून आलेत ज्यांचे मालक मुस्लिम आहेत, परंतु हॉटेल्सना हिंदू देवी देवतांची नावं दिली होती. म्हणूनच आता जो आदेश जाहीर केलाय त्या आदेशाचा अर्थ अगदी सोपा आहे. अशा पाट्या लावणं म्हणजे यावरून दुकानदाराचा धर्म कळेल. याआधी 11 जुलै रोजी उत्तर प्रदेश सरकारने असाच आदेश जारी केलेला की युपीतील ज्या मार्गावरून कावड यात्रेकरू जाणार आहेत त्या मार्गांवर चिकन, मटन, मांस आणि मद्य विक्री तात्पुरत्या स्वरूपात बंद ठेवण्याचा निर्णय सरकारकडून घेण्यात आला होता. दोन समाजात शांतता प्रस्थापित व्हावी आणि कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी कावड यात्रेकरूंच्या मार्गावर मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. तसेच यात्रेकरूंच्या मार्गावर उत्तर प्रदेश पोलिसांकडून 1000 लिटर गंगाजल शिंपडलं जाणार असल्याने यावरून राजकीय आरोप प्रत्यारोपांचं राजकारण घडलेलं. मात्र सरकारकडून कावड यात्रेकरूंच्या श्रद्धेचा आदर ठेवण्यासाठी मांस विक्री बंद ठेवण्याचा निर्णय घेण्यात आल्याचं स्पष्टीकरण देण्यात आलेलं.
आता तर योगी सरकारने थेट नावांच्या पाट्या लावण्याचे आदेशच दिले. यावर विरोधकांनी टीका करायला सुरुवात केली. अखिलेश यादव यांनी ट्विट केलंय, असे आदेश हे सामाजिक गुन्हे आहेत जे सलोख्याचे शांततापूर्ण वातावरण बिघडवण्याचा प्रयत्न करतात. तर काँग्रेस नेते पवन खेरा यांनी आरोप केलाय की हे पाऊल मुसलमानांचा आर्थिक बहिष्कार करण्यासाठी उचललंय. तर MIM पक्षाचे प्रमुख लोकसभा खासदार असदुद्दीन ओवेसी यांनी टीका केली आहे की उत्तर प्रदेश सरकारच्या या आदेशामुळे अस्पृश्यता निषिद्ध असलेल्या भारतीय राज्यघटनेच्या कलम 17चे उल्लंघन केलं जातंय. उत्तर प्रदेश सरकार अस्पृश्यतेला प्रोत्साहन देत आहे. नाव आणि धर्म प्रदर्शित करण्याचे निर्देश देणारा हा आदेश कलम 21 आणि कलम 19 चे उल्लंघन करणारा आहे, असं ओवेसी यांचं म्हणणं आहे. तसंच त्यांनी ट्विट देखील केलंय की आता प्रत्येक खाद्यपदार्थांच्या दुकान वा ठेवल्याच्या मालकाला आपले नाव बोर्ड लावावे लागेल, जेणेकरून कोणत्याही कावडियाने चुकूनही एखाद्या मुसलमानाच्या दुकानावरून काही खरेदी करू नये. याला दक्षिण आफ्रिकेत अपार्थेड असं म्हटलं जात होतं आणि हिटलरच्या जर्मनीत याचं नाव जुडेड बायकॉट असं होतं. तर गीतकार javed akhtar यांनी या निर्णयाची तुलना जर्मनीच्या नाझी राजवटीशी केली आहे. बरं, या निर्णयावर फक्त विरोधकांनी नाही तर NDAत सहभागी असणाऱ्या भाजपच्या मित्रपक्षांनी देखील टीका केली आहे. मुझफ्फरनगर पोलिसांनी विक्रेत्यांना दिलेल्या आदेशामुळे जातीय तणाव निर्माण होऊ शकतो. धर्माच्या आधारे भेदभाव केला जाऊ नये. हे आदेश म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या सबका साथ सबका विकास सबका विश्वास या नाऱ्याचे उल्लंघन आहे, असं मत जनता दलाचे राष्ट्रीय प्रवक्ते KC त्यागी यांनी व्यक्त केलेलं. बहुजन समाज पक्षाच्या प्रमुख मायावती यांनीही या निर्णयाला विरोध केलाय. निवडणुकीत फायदा व्हावा यासाठी घेण्यात आलेला हा निर्णय असंविधानिक आहे. एका विशिष्ट धर्मातील लोकांवर आर्थिक बहिष्कार टाकण्याचा हा प्रयत्न निंदनीय असल्याचं मायावतींचं म्हणणं आहे. आता विरोधकांच्या टीकेनंतर आणि महत्त्वाचं मित्रपक्षांच्या विरोधामुळे युपीतील योगी सरकार हे आदेश मागे घेणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्ही योगी सरकारच्या या निर्णयाकडे कसं पाहता? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि Lagavbatti YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.